kadba kutti machine इथे देत आहे, ज्या अंतर्गत तुम्हाला 20,000 रुपयापर्यंत अनुदान इथे दिलं जात आहे. म्हणजेच 100% अनुदान तुम्हाला kadba kutti machine खरेदी करण्यासाठी महाराष्ट्र सरकार. ज्या शेतकऱ्यांकडे गाय, म्हैस, शेळी अशी गोरेढोरे असतील त्यांना जनावरांना चाचणीच्या साहाय्याने जलद गतीने व नासाडी न होता कापता येतो. त्याचप्रमाणे यंत्राच्या कडबा कुट्टी योजनेचा, कडबा कुट्टी मशीनचा इथे उपयोग केला जातो, फायदा केला. कडबा कुट्टी मशीनमध्ये मानवचलित व स्वयंचलित अशा दोन यंत्रांचे प्रकार आहेत. मानवचलित आणि किती रक्कम शेतकरी बांधवांना या मशिनरी खरेदी करण्यासाठी ती दिली जाणार याची माहिती इथे दिली आहे. कारण की जे काही तुमची संपूर्ण माहिती असते ती पर्सनल डिटेल, ॲड्रेस डिटेल आणि तुमची जे काही जमीन असेल त्याची संपूर्ण माहिती सर्वात अगोदर तुम्हाला इथे कंप्लीट आणि अगदी समजेल. तर मराठी केल्यानंतर इथे तुम्हाला मुख्य नंतर अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन होईल. इथे तुम्हाला कृषी यांत्रिकरण बाबी निवडा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे मुख्य घटकामध्ये कृषी यंत्र अवजाराचा नंतर इथे तुम्हाला परत अर्ज करा, अर्ज करा यावर क्लिक केल्यानंतर अर्ज सादर तुम्ही बाबी निवडलेल्या असतील.